कोल्हापुरात स्पेशल बिर्याणी बनवणारे काही रेस्टॉरंट खूप छान बिर्याणी सर्व करतात. तुम्हाला थंबनेल बघून ऑलरेडी माहीत आहे मी कुठे आलो आहे. मी बिर्याणी घ्यायला पोचलो तेव्हा बिर्याणीची तयारी सुरू होती. हे लोक एवढ्या मोठ्या प्रमाणावर बिर्याणी कसे बनवतात चला बघूया. बिर्याणीमध्ये तीन गोष्टी खूप महत्त्वाच्या असतात: बासमती तांदूळ, मसाले आणि मॅरिनेशनचं प्रमाण. सर्वात आधी मॅरिनेशन केलं जातं. याचं कारण म्हणजे इतर तयारी पूर्ण होईपर्यंत हे मॅरिनेशन चांगलं मुरतं. एका वेळेला पन्नास साठ लोकांना पुरेल एवढी बिर्याणी हे बनवतात. त्यामुळे सात आठ किलो चिकन एका वेळेला वापरलं जातं. या सात आठ किलो चिकनला पुरेसं मीठ वापरतात, ना कमी ना जास्त. यानंतर या मॅरिनेशनला कलर आणि डिस्टिंक्ट असा फ्लेवर देणारी हळद ॲड करतात. मॅरिनेशन मुरतं म्हणजे काय, तर मसाल्यांचा फ्लेवर चिकनमध्ये उतरतो. यात मुख्य काम असतं आलं लसूण पेस्टचं. या पेस्टचं प्रमाण सारखं आहे आणि पेस्ट अगदी प्रमाणात वापरावं लागते. त्यानंतर बिर्याणी मसाला ॲड करतात. इथे हा मसाला हे स्वतःच बनवतात. हे बिझनेस सिक्रेट आहे त्यांचं. यानंतर चिकन मसाला वापरला जातोय आणि सोबतच धने पावडर. इथं शूट करताना हे लक्षात आलं की मसाले खूप इम्पॉर्टंट आहेत. प्रत्येक मसाला ॲड करताना त्याचा जो काही वास आणि फ्लेवर जाणवत होता तो खूप छान होता. आता गरम मसाला ॲड केला आहे. मसाल्यांचं प्रमाण त्यांच्या नेहमीच्या अंदाजाचं आहे, मोजून न टाकता अंदाजाने या गोष्टी ते करत आहेत. बिर्याणीला जो कोल्हापुरी टच आहे याचं कारण म्हणजे यांची घरगुती चटणी. कोल्हापूरमध्ये प्रत्येक घरात खास बनवली जाणारी चटणीच प्रत्येक पदार्थात वापरली जाते आणि त्याच चवीची कोल्हापुरात सगळ्यांना सवय आहे. यानंतर यामध्ये लिंबाचा रस ॲड केला जातोय. एवढ्या चिकनसाठी दोन मोठ्या लिंबांचा रस पुरेसा आहे. यानंतरचा सर्वात महत्त्वाचा इन्ग्रेडियंट म्हणजे दही. यामुळं बिर्याणीला क्रीमी टेक्स्चर येतं. साधारण पाऊण के जी दही वापरले. टोमॅटोची मिक्सरमधून बारीक केलेली प्युरी या मॅरिनेशनसाठी वापरलेली आहे. थोडी युनिक आणि वेगळी अशी यांची पद्धत आहे. बिर्याणी ज्याशिवाय पूर्ण होऊ शकत नाही तो म्हणजे पुदिना. पण हा सुद्धा खूप जास्त वापरून चालत नाही, नाहीतर इतर फ्लेवर्सवर हा फ्लेवर ओव्हरपॉवर होतो. हे सर्व मसाले आणि चिकन चांगल्या प्रकारे मिसळून मुरण्यासाठी दीड ते दोन तास ठेवलं जातं. तोपर्यंत बिर्याणीसोबत दिला जाणारा रस्सा आणि बिर्याणीसाठी पार्शली कुक करून घेतला जाणारा बासमती राईस यांची तयारी केली जाते. बासमती राईस हा बिर्याणीचा अविभाज्य घटक, त्यामुळे राईस जितका चांगला तितकीच बिर्याणी चांगली बनते. तिबार बासमती राईस इथं वापरलेला आपण पाहतोय. राईस शिजवताना त्यामध्ये लिंबूचे साल टाकलेत. याचे कारणं दोन आहेत. लिंबूच्या सालीमध्ये असणारे इसेन्शियल ऑइल या राईसमध्ये येतात आणि सोबतच राईसचा कलर शुभ्र पांढरा होतो.
राईस साधारण ऐंशी टक्के शिजवून घ्यायचा आहे. आता यामध्ये खडे मसाले ॲड करायची वेळ झाली आहे. इतक्या वेळानं मसाले ॲड करण्याचं कारण म्हणजे बासमती राईसचा स्वतःचा जो सुवास असतो त्यामध्ये मसाल्यांच्या हलक्या वासाचा संयोग व्हावा. अगदी सुरुवातीलाच मसाले ॲड केले तर मसाल्यांचा फ्लेवर ओव्हरपॉवर करेल आणि बासमती राईसचा जो स्वतःचा स्मेल आहे तो येणार नाही. शिजणाऱ्या राईसमध्ये थोडे टोमॅटोचे काप टाकलेत. यांची ही पद्धत थोडी वेगळीच आहे. राईस शिजलेला नसेल तर असा सेमी ट्रान्सपरंट दिसतो. शिजल्यानंतर कसा दिसतो तर आपण थोड्या वेळानंतर चेक करू. हा बासमती राईस ऐंशी टक्के कुक व्हायला बराच वेळ लागेल, तोपर्यंत रस्सा बनवून घेत आहेत आणि त्यासाठी हे तेल गरम करून घेतले. तेल बऱ्यापैकी गरम झालेलं आहे. यामध्ये हिरवी वेलची सर्वात आधी ॲड केली आहे. वेलचीच्या आवरणामध्ये सुद्धा खूप फ्लेवर असतो, त्यामुळे तो तेलात उतरण्यासाठी अखंड वेलची वापरली जाते. यानंतर लवंगसुद्धा गरम तेलामध्ये टाकली आहे. खडे मसाले बऱ्याच वेळेला त्यांच्या कलर, साईज आणि फ्लेवर्सनुसार कॅटेगराईज केले जातात. आता यामध्ये काळी मिरी ॲड केली आहे आणि यांनी वापरलेल्या खड्या मसाल्यांची क्वालिटी खरंच चांगली आहे आणि मसाल्यांचा हलका तडतडण्याचा आवाज यायला सुरुवात झाली आहे. त्यामुळे यात आता बारीक कापलेला कांदा टाकला आहे. कांदा हलका पारदर्शक झाल्यानंतर यात आता फ्लेवरफुल आणि कलरफुल हळद टाकली आहे आणि सोबतच चवीनुसार मीठ, प्रमाणात गरम मसाला आणि प्रमाणातच धने पावडर. ऑलमोस्ट बिर्याणीचा मसाला सोडून जे काही मसाले चिकन मॅरिनेट करताना वापरलेत ते सर्व यामध्ये वापरलेत. आता चिकन मसालासुद्धा टाकला आहे. बिर्याणी आणि रस्सा यांचा फ्लेवर आणि चव जवळजवळ सारखी व्हावी यासाठी असं करत असावेत असं मला वाटतंय. यानंतर ज्यामुळे या रश्श्याला लाल भडक कलर आणि तिखट चव येते ती आपली कोल्हापुरी कांदा लसूण चटणी ॲड केली आहे. चटणी टाकल्यानंतर थोडा वेळ भाजून घेणं गरजेचं आहे, त्यामुळे रंग चांगला येतो तसंच रश्श्याला कटसुद्धा चांगला येतो. आता आलं लसूण पेस्ट टाकली आहे. तेल गरम असल्यामुळं मसाले चांगले भाजले जात आहेत आणि त्यांचा मसालेदार आणि झणझणीत वास सुटला आहे. या मसाल्यानंतर आता नंबर आला आहे चिकनचा. अंदाजे पाऊण किलो चिकन फक्त रस्सासाठी वापरला आहे. रस्सा घट्ट होण्यासाठी आणि चवीसाठी ही मसाल्यांची पेस्ट वापरली आहे. यामध्ये तीळ, जिरे आणि काही खडे मसाले आहेत. ही मसाल्यांची पेस्ट, चिकन आणि बाकीचे मसाले चांगले भाजून घेतले आणि यामध्ये पाणी टाकलं की रस्सा तयार.
इकडं रस्सा तयार झालाय आणि तिकडं राईससुद्धा ऐंशी टक्के शिजलाय. अंदाजे ऐंशी टक्के शिजलेला राईस सध्या असा दिसतोय. मॅरिनेट केलेल्या चिकनमध्ये हा राईस लेअर करून ॲड केला की आपली बिर्याणी तयार होईल. बाकी वीस टक्के जो राईस शिजायचा आहे तो चिकनबरोबर चांगला परफेक्टली कुक होईल. राईसप्रमाणेच चिकनसुद्धा जवळपास पन्नास टक्के शिजवून घ्यायचं आहे. मॅरिनेटेड चिकन तयार आहे आणि राईससुद्धा. चिकन आणि राईस एकसारखा कुक व्हावा यासाठी हा तवा वापरला जातोय. मॅरिनेट करून घेतलेल्या आणि त्यानंतर पन्नास टक्के कुक करून घेतलेल्या चिकनमध्ये हा राईस ॲड केला जातोय. मॅरिनेटेड चिकन आणि बासमती राईस यांचा एकत्र वास खूप छान येतोय. आता सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे ती म्हणजे बिर्याणीला दम देणे. दम देण्यासाठी या मोठ्या भांड्याला सिल्वर फॉईल लावून घेतला आहे आणि यामध्ये कोळशावर तूप टाकून त्याला हवा बंद केला आहे, ज्यामुळे दम राईसमध्ये चांगला इन्फ्यूज होईल. दम दिल्यानंतर बिर्याणी परफेक्टली तयार झालेली आहे.
के एस बी पीची जी खाऊगल्ली आहे त्या खाऊगल्लीत आपण एक food कार्ट चालू केला, प्रवीण बिर्याणी आणि कबाब या नावानं. ॲफोर्डेबल प्राईसमध्ये बिर्याणी आणि कबाब स्ट्रीटला कोल्हापुरात पहिल्यांदा आपणच घेऊन आलो. त्याच्यामध्ये क्वालिटीमध्ये काही कॉम्प्रोमाइज न करता त्याच्यामध्ये वापरणारे सगळे जे इन्ग्रेडियंट्स आहेत ते सगळे चांगल्या क्वालिटीचे आपण वापरून लोकांना आत्तापर्यंत सर्व करत आलो. रीच आउट करायचं असेल तर आपलं इंस्टाग्राम पेज आहे प्रवीण्स बिर्याणी आणि कबाब या नावानं. जसं की आपल्याला जर लक्ष्मीपुरी जर कोणाला कस्टमरसाठी जर डायनिंग करायचं असेल, फॅमिली असतील तर आपण लक्ष्मीपुरी आउटलेटला आपण भेट देऊन इथं तुम्ही बिर्याणीचा आस्वाद घेऊ शकता. तुम्हाला क्वालिटी समजेल नेमकं, ज्यांनी खाल्लेलं नाही त्यांना क्वालिटी समजेल नेमकं काय आहे ते. त्याच्यासोबत आपले डिलिशियस कबाब पण आहेत, ते सुद्धा अप्रतिम मिळतात. पहिला आउटलेट आपण जे सुरुवात केलं ते आपण के एस बी पी खाऊगल्ली जे आहे युनिव्हर्सिटी रोडला तिथं केलं. त्याच्यानंतर तिथला रिस्पॉन्स पाहता आपण कस्टमरला डायनिंग एक करायचं आपलं जे ध्येय होतं ते आपण रिलायन्स मॉल लक्ष्मीपुरीच्या शेजारी आपण ते सुरू केलेलं आहे. राईसची आपली जी क्वालिटी आहे ते आपण टॉपची वापरतो आहे. दुसरी गोष्ट चिकन असू दे, त्याच्यामध्ये वापरणारे सगळे इन्ग्रेडियंट्स असू दे, प्रीमियम क्वालिटीची बिर्याणी आपण कोल्हापूरमध्ये सर्व करतो आहे. बऱ्यापैकी लोकांना सगळ्या रिस्पॉन्स चांगला आहे. याच्यासोबतच आम्हाला ह्या संपूर्ण व्हिडिओसाठी ज्यांच्याकडून सहकार्य भेटलं असं Instakora यांच्या ह्या पेजला आपण सबस्क्राईब करा आणि फॉलो करा.